नमस्कार मंडळी, श्री बालाजी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बँक ऑफ इंडियाचं जे खातं काढायचं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर आता शाळा सुरू झालेल्या आहेत आपल्या, तर प्रत्येक विद्यार्थ्यासाठी बँकेचं खातं काढणं आवश्यक असल्यामुळं तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी आपापल्या विद्यार्थ्याचं खातं काढून घेणं आवश्यक आहे. कारण की त्यांची जे शिष्यवृत्ती असेल, काही असेल किंवा जे बी काही कामं असतील शाळेचे, त्याच्यासाठी आपल्याला बँकेचं खातं आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपण आपल्या विद्यार्थ्याचं बँकेचं खातं काढून घ्यायचं आहे. तर आम्ही तुम्हाला बँक ऑफ इंडियाचं खातं काढून देत आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला कागदपत्र लागणार आहेत, आपलं स्वतःचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि 2 पासपोर्ट साईज फोटो. जर तुमच्याकडे पॅन कार्ड नसेल तर पॅन कार्डसुद्धा आपण तुम्हाला काढून देऊ आणि नंतर आपण खातं काढू. जर पॅन कार्ड नसेल तरीसुद्धा खातं निघतंय, पण 50,000च्या वर जर व्यवहार करायचा असेल आपल्याला तर पॅन कार्ड आवश्यक असल्यामुळं तर आपण पॅन कार्डसुद्धा काढून घ्यायचं आहे आणि आपलं खातं काढून घ्यायचं आहे. खातं काढण्यासाठी आपल्या श्री बालाजी ऑनलाईनला संपर्क साधायचा आहे. आपला पत्ता तुम्हाला माहितीच आहे, नवीन बस स्टँडच्या बाजूला जिराबांचं दुकान, दुकानच्या बाजूला आपलं श्री बालाजी ऑनलाईन आहे. तर आपलं श्री बालाजी ऑनलाईनला लवकरात लवकर भेट द्या आणि आपलं खातं काढून घ्या, जेणेकरून.